कजगाव, तालुका Bhadgaon येथील बस स्टँड परिसरातील अतिक्रमण वाद विकोपाला गेल्याने गावकऱ्यांच्या पुढाकाराने बस स्टँड परिसरातील कच्ची अतिक्रमण आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास काढण्यात आले. संपूर्ण बस स्टँड परिसर मोकळा झाल्याने ST महामंडळाच्या बसेस बस स्टँडमध्ये खाली उतरवण्यात आल्या. कजगाव अतिक्रमण विषय नेहमी चर्चेचा ठरला आहे. वेळोवेळी गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांना अर्ज करून व कठोर असे पावले उचलून देखील कजगाव येथील अतिक्रमणाकडे अधिकारी, स्थानिक प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे निष्क्रिय होत आहे. तरी कजगाव येथील बस स्टँड परिसरातील व मेन रोडवरील अतिक्रमण कायमस्वरूपी त्वरित काढण्यात यावे अशी मागणी बऱ्याच दिवसांपासून होत असून याकडे का दुर्लक्ष केले जात आहे याचे कारण मात्र गुलदस्त्यात असून वेळीच कजगाव गाव अतिक्रमण मुक्त करण्यात यावे अशी मागणी स्थानिक गावकऱ्यांकडून जोरदार होत असून अधिकाऱ्यांनी त्वरित याकडे लक्ष देऊन कजगाव हे अतिक्रमण मुक्त करावे अशी मागणी होत आहे.
काही नाही, प्रशासनाचा या आमच्या गावाच्या पूर्ण काही काही लोकांनी चांगलं सहकार्य करून राहिले आणि म्हातारे कोतारांना रोडावर बसता यायचं नाही, ट्रॅफिक व्हायची. त्यामुळे हे जे काही आता आहे हे एकदम व्यवस्थित केलेले आहे. पण प्रशासनाने पण याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पण गावाचे म्हणजे पूर्ण परिसर एकदम स्वच्छ नाही, इतका अतिक्रमणचा वेढा लागलेला होता, पण आता 2-3 दिवसापासून आमच्या गाववाल्यांनी एकदम व्यवस्थित हे केलेले आहे.
थांब.
झगडा भांगडी काही ना काही रोज इथं काही ना काही दारू पिऊन पब्लिकला उभं राहायला जागा राहायची नाही, काही नाही.
पब्लिकला उभं राहायला सुद्धा जागा नाही.
आता हे चांगलं झालं.
वाद होत होते.
इथं रोज वाद व्हायचा रोज.
अतिक्रम भरपूर झालाय का?
हो, भरपूर अतिक्रमण आहे भरपूर.
तर हे अतिक्रम निघायला पाहिजे का असं वाटतं का तुम्हाला?
हो, सर्वांची मागणी, पूर्व परिसराची मागणी, पूर्वी कसगावची मागणी, अतिक्रमण निघायला पाहिजे.
पुरा कजगावची मागणी का अतिक्रम निघायला पाहिजे असं? सर्व का?
सर्व सर्व टोटल पक्के पक्के कच्चे सर्व निघायला पाहिजे.
पक्के पक्के अतिक्रम बी?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.